नमस्कार मी अरमान पठाण आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते नमस्ते माझं नाव सुरेश भाऊसाहेब गुंजा मी मालेगाव कॅम्प आणि मालेगाव शहर उपविभागाचा डी वाय एस पी आहे आजची पत्रकार परिषद आपण मालेगावमधील पावरवाडी पोलीस स्टेशनने कुत्तागोली अल्फ्राझोलम ची जी कारवाई केलेली आहे एन डी पी एस कायद्याखाली संदर्भात घेत आहोत तीन तारखेला तीन ला आम्हाला एक इन्फॉर्मेशन प्राप्त झाली होती की एक इसम मालेगावच्या पावरवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गारा हजार खोली या ठिकाणी कुत्तागोली विकण्यासाठी येत आहे सदर संदर्भात आपण पोलीस पथक आणि दोन सरकारी पंच व इतर यंत्रणा घेऊन एक ट्रॅप लावला व त्या इस्माला आपण पकडले त्याचं नाव आहे मोहम्मद आयाज निसार अहमद अन्सारी त्याचं वय अठ्ठेचाळीस वर्ष आहे तो जयाउद्दीन कंपाऊंड निजामपुरा भिवंडी इथला तो आहे तर त्याच्याकडे ज्यावेळेस आपण त्याची अंग झडती घेतली तर ते त्याच्याकडे एक बॅग आपल्याला मिळाली त्याच्यामध्ये शंभर कुत्तागोळीचे पॅकेट्स आपल्याला प्राप्त झाले एका कुत्या गोळीच्या पॅकेटची किंमत आहे चारशे चार हजार रुपये अशा पद्धतीने ते चार लाख रुपयाचं एकूण मुद्देमाल होता त्याच्यामध्ये एका पॅकेटमध्ये सहाशे गोळ्या असतात अशा प्रकारे साठ हजार गोळ्या आपण घटनास्थळावरून रिकवर केलेल्या आहेत आताच महाराष्ट्र सरकारने मे महिन्यामध्ये एम डी पी एच चा ड्राईव्ह चालू केलेला आहे नशामुक्त महाराष्ट्र तसेच आपल्या मालेगावमध्ये देखील तरुणाई नशाच्या आहारी गेलेली आहे आणि त्यांना प्रतिबंध करण्यासाठी मालेगाव पोलीस देखील नशी नस, नशा प्रतिबंधक कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे त्यानुसार आतापर्यंत कुत्तागोलीची ही सगळ्यात मोठी कारवाई आहे की एकाच चिस्माकडून प्राप्त झालेली मालेगावमध्ये तो ज्यांना कोणा सप्लाय करत होता त्याने मालेगावमध्ये मुद्देमाल कुठून घेऊन आला याबद्दल आपण सविस्तर चर्चा त्याच्यावर चौकशी करत आहोत आपल्याला सध्या चार तारखेपासून आठ तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडीत आपण घेतलेलं आहे त्याने पुढील एका आरोपीचं नाव देखील सांगितलेलं आहे परंतु तो सध्या ताब्यात नसल्याने आपण त्याचं नाव आज जाहीर करत नाही आहे भविष्यात त्याला देखील आपण लवकरच ताब्यात घेऊ आणि यांचं एक मोठं नेटवर्क आपण उघडकीस आलो सदर कारवाईमध्ये नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक तिक्बीर सिंग संधू सर तसेच पवारवाडीचे पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि त्यांचे गुन्हे प्रकटीकरणाचा स्टाफ मग त्याच्यामध्ये राकेश उबाळे संतोष सांगळे नवना शेलार सचिन राठोड आणि राजे सावळे यांनी खूप चांगली कारवाई के केलेली आहे आणि आता आम्ही त्याचा तपास पुढे नेत आहोत जय